नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण एक कॅन्डलस्टिक पॅटर्नचा एक प्रकार बघतो अजून एक, ज्याला म्हटलं जाते की थ्री व्हाईट सोल्जर. बघा या ठिकाणी थ्री व्हाईट सोल्जर म्हणजे हा कशासाठी यूज केला जातो, तर हा मोस्टली बघा हा बायचं सिग्नल देण्यासाठी हा यूज केला जातो. बघा या ठिकाणी डाऊन ट्रेडमध्ये जेव्हा मार्केट पडतं त्यावेळेस एंट्री कशी घ्यायची त्याचा हा सिग्नल देण्याचं काम करतो. यालाच काय म्हणतो थ्री व्हाईट सोल्जर. बघा या ठिकाणी कॅन्डल असतात, तीन प्रकारच्या कॅन्डल असतात, तुम्ही बघू शकता एक दोन तीन. म्हणजे या ठिकाणची या तीन कॅन्डल काय करतात तर सिग्नल देतात तुम्हाला, बायचं सिग्नल. शेअर्स या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. परंतु या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं की मार्केटमध्ये एंट्री करत असताना या ठिकाणी सपोर्ट लेवल, बघा हा सपोर्ट असतो या ठिकाणी, इकडं बी असं मार्केट पडलेलं असलं की हा सपोर्ट लेवल पकडून एंट्री करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे हा सिग्नल कशाचा देतो तर हा बायचा सिग्नल देतो, म्हणजे शेअर्स हा खरेदी करण्याचा सिग्नल देतो. आणि याच्यामध्ये बघा तीन प्रकारचे कॅन्डल असतात, ग्रे त्याला आपण काय म्हणतो three white soldier candlestick pattern. आता यूज कशासाठी केला जातो हा, तर बघा हा इंट्राडेसाठी यूज केला जातो, कमोडिटीज ट्रेडिंगसाठी यूज केला जातो, त्याच्यानंतर स्विंग ट्रेडिंगसाठी यूज केला जातो, क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंगसाठी पण हा कॅन्डलस्टिक पॅटर्न यूज केला जातो. बघा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. असेच जेवढे कॅन्डलस्टिक पॅटर्न आहेत तेवढ्या मी कव्हर करणार आहे. Thank you, धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.